नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटकीची भाजी करणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे वाटण करायचं आहे. पॅन गरम करायला ठेवलं आहे. इथे मी सुकं खोबरं घेतलं आहे, थोडंसं आलं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि तीळ घेतलेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे. आपण आधी हे सगळं भाजून घेणार आहोत. तीळ नंतर टाकायचे, नाहीतर तीळ आहे ना उडतात. हे सगळं भाजून घेऊया. इथे खोबरं भाजलेलं आहे. आता आपण इथे तीळ आणि मी थोडं जिरं घेतलंय. गॅस बंद केलाय मी, कारण हे तीळ आहेत ना उडतात, तीळ उडतात, त्यामुळे मी झाकण ठेवले जरा. गॅस बंद करून तीळ गरम करून घ्यायचे, ते लगेच गरम होतात कारण आपला पॅन खूप गरम झालेला आहे. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. आता इथे आपण मटकी पण भाजून घेणार आहोत. मटकी भाजून घेतली ना की ती चवीला खूप छान लागते, त्यामुळे तिला चांगली भाजायची आहे. आपण मटकीला चांगली भाजून घेऊया. मटकी भाजली आपली, आता आपण हिला काढून घेऊया. मटकी भाजली आहे ना, मी त्याच कढईमध्ये तेल टाकलंय. इथे आपण कढीपत्ता घेतलाय, कांदा घेतलाय आणि टोमॅटो घेतलाय. कढीपत्ता टाकून घेऊया. कांदा चांगला लाल करायचा आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलंय. मटकीत गरम पाणीच आपण टाकणार आहोत. कांदा लाल झाला, आता आपण टोमॅटो टाकू. टोमॅटो टाकला की थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतो.
टोमॅटो शिजतो तोपर्यंत मी तुम्हाला इथे मसाले दाखवते. धणा पावडर आहे, घरचं लाल तिखट आहे, हे कांदा लसूण मसाला आहे, हे पण घरचंच आहे, हे काश्मीरी लाल आहे आणि ही हळद आहे. हे पण आपण ह्याच्यात टाकून घेऊया आता. मगाशी मी इथे वाटण केलेलं आहे, ते आपण टाकू. एवढं वाटण मी घेणार नाही आहे, थोडंसंच घेणार आहे. मग नुसतं भाजी ते ना वाटण वाटणच होतं, त्यामुळे थोडंसं आहे. हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून उद्याच्या भाजीला किंवा संध्याकाळच्या भाजीला पण वापरू शकता. थोडं आपण मिक्सरमधलं पाणी टाकणार आहोत, मिक्सर धुवून घेणार आहोत तो. आता आपण मटकी टाकून घेऊया. आणि मगाशी आपण मीठ टाकलेलं, आता आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता आपण मटकी शिजण्यासाठी गरम पाणी मी केलंय तेच टाकणार आहे. लागेल तसं टाकायचं आहे, कारण आपण सुकी भाजी करणार आहोत, एकदम आपल्याला आमटी नाही करायची आहे त्याची. आणि जरी आमटी करायची असेल तरी पाणी गरमच घ्यायचं, त्यामुळे भाजीला चांगला स्वाद छान येतो. सॉरी, आता आपण झाकण ठेवून ती वाफवून घेणार आहोत. एक 10 मिनटं झालेत, आता आपण बघूया भाजी शिजली आहे का. हाताने दाबून बघायची, शिजली आपली बऱ्यापैकी भाजी. आपण एक 5 मिनटं अजून ठेवूया. 5 मिनटं झालेली आहेत, भाजी आपली शिजलेली आहे छान. बघू शकता आपली भाजी रेडी आहे, खूप छान झाली आहे चवीला. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कशी वाटली, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.